नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, एस बी आयमार्फत या ठिकाणी ज्युनियर असोसिएट लिपिक पदाची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जवळपास पाच हजार एकशे ऐंशी प्लस जाण्याची पदभरती तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर यासाठी पात्रता असणार आहे मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही शाखेचे विद्यार्थी असल्यास तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकतात. या व्हिडिओमध्ये संपूर्ण जी जाहिरात आहे त्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये मित्रांनो recruitment of junior associate customer support and sales यांची पदभरती असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म सहा आठ दोन हजार पंचवीसपासून ते सव्वीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म असणार आहे ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्ही अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला S B I dot com वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्या जागा असणार आहेत त्या जागा मित्रांनो तुम्हाला वेकन्सी असणार आहे, तुम्हाला सर्कल वाईज वेकन्सी असणार आहेत. त्यामध्ये सर्कल असणार आहेत आणि स्टेट आणि जी लँग्वेज असणार आहे. तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आणि मुंबई मेट्रोमध्ये आला तर महाराष्ट्र आहेत मराठी लँग्वेज आणि चारशे शहात्तर जागी पदभरती असणार आहेत. यामध्ये एस सीसाठी सत्तेचाळीस, एस टीसाठी बेचाळीस, ओ बीसाठी एकशे सत्तावीस, ई डब्ल्यू एससाठी सत्तेचाळीस आणि जनरलसाठी दोनशे सत् तेरा जागी पदभरती असणार आहेत. त्याचबरोबर मुंबई मेट्रोसाठी गोवा असणार आहेत, कोकणी लँग्वेज असणार आहेत, चौदा जागी पदभरती असणार आहे. त्याचबरोबर हँडिकॅपसाठी सुद्धा काही जागा असणार आहेत, त्यामध्ये V I, H I, L D आणि जे काही हँडिकॅपचे वेगवेगळे भाग असतात त्यानुसार जागा असतात. त्याचबरोबर हे रेग्युलर वेकन्सी झालं आणि बॅकलॉग वेकन्सीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी आपण एज पात्रता पाहणार आहोत. यामध्ये एज हे एक चार दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट केले जाणार आहेत. जसं की एक वीस ते अठ्ठावीस वर्ष तुम्ही अप्लाय करू शकता. जर ओबीसीमध्ये असेल तर पाच वर्ष, एस सी एस टीमध्ये असेल तीन वर्ष वयाची सवलत तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुमचे एज्युकेशन असणार मित्रांनो तुम्हाला एज्युकेशन हे एकतीस बारा दोन हजार पंचवीस रोजी तुमचं असणं आवश्यक राहणार आहे. जसं की एज्युकेशन हे ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन म्हणजे मान्यताप्राप्त विद्यार्थी कोणत्याही शाखेची पदवी या ठिकाणी तुमचं चालू शकतं. एज्युकेशन मित्रांनो तुम्हाला एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं घेण्यात येणार आहे. मित्रांनो याचं सिलेक्शन प्रोसेस जर मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस असणार मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा फेज वन असणार आहे, जी की प्रिलिम असणार आहे. यामध्ये मित्रांनो एकूण शंभर प्रश्न असणार आहे, शंभर मार्काची एक्झाम आणि एक तास वेळ असणार आहे. त्यासाठी इंग्लिश लँग्वेज तीस प्रश्न तीस गुण वीस मिनिटं वेळ असणार आहे. न्यूमरिकल ॲबिलिटी पस्तीस प्रश्न पस्तीस गुण वीस मिनिटं वेळ. रिझनिंग डिसेबिलिटीसाठी मित्रांनो तुम्हाला पस्तीसशे प्रश्न पस्तीस गुण आणि वीस मिनिटं वेळ असणार आहे. अशी शंभर गुण आणि शंभर मार्काची एक्झाम एक तास वेळ असणार आहे. यासाठी वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंगसुद्धा तुमचं असणार आहे. यामध्ये पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी मेन्स एक्झाम असणार आहे, जे की एकशे वीस क्वेश्चन असणार आहे, दोनशे मार्काची एक्झाम दोन तास चाळीस मिनिटे वेळ असणार आहे. यामध्ये जनरल अवेअरनेससाठी पन्नास प्रश्न पन्नास गुण पस्तीस मिनिटे वेळ असणार आहे.
इंग्लिशसाठी मित्रांनो तुम्हाला चाळीस प्रश्न चाळीस गुण असणार, पस्तीस मार्क ते वेळ असणार आहे. त्याचबरोबर क्वांटिटी ऑप्टिट्यूड पन्नास प्रश्न पन्नास गुण पंचेचाळीस मिनिटं वेळ असणार आहे. त्याचबरोबर reasoning and ability computer aptitude असणार आहेत, पन्नास प्रश्न पन्नास मार्क आणि पंचेचाळीस मिनिटं वेळ असणार आहे. एकूणच बघितलं मित्रांनो एकशे वीस एकशे नव्वद प्रश्न असणार आहेत, दोनशे गुणाची एक्झाम दोन तास चाळीस मिनिटं वेळ असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जे निगेटिव्ह मार्किंग आहे ते सुद्धा तुमचं असणार आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर तुमच्या ठिकाणी लोकल प्रोसेसिंग टेस्ट असणार आहे, जसं की या ठिकाणी नॉन व्हर्बल टेस्ट असणार आहेत, ऑब्जेक्टिव्ह सब्जेक्ट असणार आहेत आणि व्हर्बल टेस्ट असणार आहे. त्यासाठी पंधरा पंधरा आणि वीस मार्काची तुमच्या ठिकाणी फेज थ्री असणार आहे. ते पास झाल्यानंतर तुमच्या ठिकाणी म्हणजे टायर फेज वन पास झाले की फेज सेकंड असणार आहेत. फेज सेकंड क्वालिफाय झाले की तुमच्या ठिकाणी प्रोबेशनरी टेस्ट असणार आहे. ओके मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक्झाम मिडल लँग्वेज असणार आहे. महाराष्ट्रामधून या ठिकाणी मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन लँग्वेजमधून तुम्ही या ठिकाणी एक्झामसुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या या ठिकाणी फायनल मेरिट लिस्ट असणार आहेत. जसे फायनल सिलेक्शन झालं तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा या ठिकाणी तुमचं असणार आहे. यामध्ये फायनल लिस्ट आणि वेटिंग लिस्ट अशा स्वरूपात तुमच्या ठिकाणी जी निवड प्रक्रिया असणार आहे. त्याचबरोबर प्रिली एक्झाम ही या ठिकाणी सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आसपास होणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी जसं की तुमचं एक्झाम होऊन त्याच्यानंतर ॲन्सर की आणि फायनल रिझल्ट झाल्यानंतर फेज सेकंड असणार आहे. यामध्ये पे स्केल असणार मित्रांनो तुम्हाला चोवीस हजार पन्नास ते जवळपास तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त तुम्हाला या ठिकाणी पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर जे काही बँकिंगचे अलाउन्स असतात ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर कॉल लेटर या ठिकाणी तुम्हाला प्री मेन्स आणि जे की प्रोबेबिलिटी टेस्ट या ठिकाणी हॉल तिकीट्स हे एस बी आयच्या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फी असणार आहे. मित्रांनो तुम्हाला fee S C S T handicap ex serviceman असल्यास कोणतीही तुम्हाला फी नसणार आहेत. जर तुम्ही जनरल ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी विद्यार्थी असल्यास तुम्हाला सातशे पन्नास रुपये तुम्हाला फी असणार आहे. ही फी मित्रांनो तुम्हाला नॉन रिफंड असणार आहेत. फी मित्रांनो तुम्हाला debit card, credit card, net banking किंवा यू पी आयद्वारे तुम्ही या ठिकाणी फी आणि फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला फॉर्म भरायचा आता तुम्हाला या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे, सिग्नेचर अपलोड करायचं आहे, लेफ्ट हँड थंब आणि डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. ओके, तर मित्रांनो यासाठी मित्रांनो तुम्हाला एक्झाम सेंटर्स असणार आहेत, जसं की महाराष्ट्र कोड तीस आहेत. यामध्ये एक्झाम सेंटर्स असणार आहेत अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद म्हणजेच म्हणजेच Aurangabad, Dhule, Jalgaon, Kolhapur, Latur, Mumbai, Thane, Navi Mumbai M M R region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Raigad, Sangli, Satara, Solapur एवढी एक्झाम सेंटर्स तुम्हाला प्री आणि मेन्ससाठी या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटोची साईज साडेचार बाय साडेतीन सेंटीमीटर असावी. त्याचबरोबर सिग्नेचरसुद्धा या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. जसं की सिग्नेचर या ठिकाणी ब्लॅक पेन किंवा ब्ल्यू पेननं सिग्नेचर तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचे. त्याचबरोबर थंब आहे तो ब्ल्यू पेननं, ब्ल्यू इंकनं आणि जे की तुम्हाला हँडरायटिंग आहे ते सुद्धा या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर काही डॉक्युमेंट्समध्ये आहे त्यामध्ये तुम्हाला जसं की डोमासाईल असेल किंवा दहावीचं मार्कशीट किंवा कास्ट किंवा या ठिकाणी डिग्री सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर मी तो हा फॉर्म भरायचा मी तो हा फॉर्म तुम्हाला S B I dot bank dot S B I dot in ह्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरायची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. ओके, तरी तुम्ही आता एस बी आय मार्फत या ठिकाणी क्लर्क पदाची या ठिकाणी जाहिरात मिळतो. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे नोंद पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.